महामेट्रोमधील प्रवाशांची वाढती संख्या आणि नागपूरकरांकडून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला. मेट्रोचा दुसरा टप्पा नागपूरच्या उपनगरीय भागांना शहरांशी जोडेल, ज्यामुळं प्रवाशांची संख्या आणखी वाढेल असं ते म्हणाले. यासोबतच शहरात मेट्रो आणि बससेवा समांतर चालवण्याच्या योजनेवर काम सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
मला अतिशय आनंद आहे की नागपूरकरांनी केवळ मेट्रो स्वीकारलीच नाही तर चांगल्या प्रकारे मेट्रोचा वापर सुरू केलेला आहे. आणि आता जे मेट्रोचे नवीन कॉरिडॉर आपण करतोय या कॉरिडॉरमुळे मेट्रोची रायडरशिप दुप्पट होणार आहे. कारण हे असे कॉरिडॉर आहेत की जे आपले ग्रोथ सेंटर्स आहेत, ज्याला आपण एक प्रकारे नागपूरचा सबर्बन एरिया म्हणू शकतो, तो जोडला गेल्याबरोबर इथली रायडरशिप मोठी होणार आहे. आज हाही विचार झाला की रायडरशिप अजून वाढवण्याकरता आपल्या बस सिस्टीमचं आणि मेट्रोचं एक सिम्युलेशन करून किंवा एक त्याच्यामध्ये इंटिग्रेशन करून आणि त्यातनं बस सिस्टीमला मेट्रोचं फीडर म्हणून जर वापरलं आणि काही रूट्स जे महत्त्वाचे आहेत याच्यावर मेट्रो आणि बस सिस्टीमचं अशा प्रकारचं इंटिग्रेशन केलं की दर 5 ते 10 मिनिटाला लोकांना ट्रान्सपोर्ट उपलब्ध असेल तर रायडरशिप मेनीफोल्ड वाढू शकते, मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्याही संदर्भात आज चर्चा झालेली.